नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
कार्यालयाचं उद्घाटन आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित, ज्यांनी आत्ताच आपल्याला अतिशय मनमोकळेपणाने मार्गदर्शन केलं, आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार भैयासाहेब रघुवंशी, माननीय आमदार आमशादादा पाडवीजी, माननीय आमदार मंजुळाताई गावितजी, माननीय राम भैया रघुवंशीजी, माननीय लक्ष्मण दादा वाडिलेजी, गणेश दादा पराडके, गौतमजी जैन, अनुपजी उदासी, केसर सिंग क्षत्रियजी, हितेंद्रजी क्षत्रिय, जितेंद्रजी दुबे, संदीपजी दुबे, प्रवीणजी वळवी, अमृतजी पावरा, आनंदजी सोनार, सयाजी मोरे, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, तळोदा आणि जिल्ह्याभरात आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींना, आजचा अतिशय शुभ दिवस, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांची जयंती. आपल्या सर्वांच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले साहेबांना मी आदरपूर्वक नमन करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, महात्मा ज्योतिबा फुले साहेब आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेबांनी स्त्री शिक्षणाच्या पासून तर अनेक सामाजिक कार्यांमध्ये अतिशय उल्लेखनीय काम केलेलं आहे आणि त्या कामाचा आदर ठेवत आपल्या महायुतीच्या सरकारने या फुले दाम्पत्याला भारतरत्न हा सन्मान मिळाला पाहिजे अशा प्रकारची शिफारस आपल्या सरकारच्या वतीने केलेली आहे. आज आपल्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालंय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली मुंबईपासून तर महाराष्ट्रामध्ये अशा शाखेंच्या माध्यमातून, कार्यालयाच्या माध्यमातून जनतेचे सुखदुःखाचे जे प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, विकास कामांच्या बाबी असतील, ते प्रश्न सोडवण्याचं काम अशा या कार्यालयाच्या माध्यमातून संपन्न झालेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की भैयासाहेब, हा पॅटर्न आता मी नाशिकला पण घेऊन जाणार आहे आणि पुढच्याच महिन्यामध्ये याच धर्तीवर नाशिक जिल्ह्याच्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये याचं आम्ही अनुकरण करू आणि अशाच पद्धतीचं शाखेचं कार्यालय त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे उभं करू. शहर प्रमुख साहेब, तुम्ही जी काही खंत व्यक्त केली, आपण काळजी करू नका. येणाऱ्या काळामध्ये आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महोदय स्वतः तळोद्यामध्ये येतील आणि तुमच्या सर्वांचं निश्चितपणे एक शाबासकी देऊन कौतुक त्या ठिकाणी निश्चितपणे करतील. आज नंदुरबार सारख्या जिल्ह्यामध्ये आदरणीय भैया साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला परत एकदा अतिशय जोमाने शिवसेनेची बांधणी करायची आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत. तुम्ही बघितलं असेल की पाठीमागच्या काळामध्ये तळोद्याच्या विकासाच्या साठी जो प्रमुख निधी दिला गेला तो तत्कालीन मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच माध्यमातून दिला गेलेला होता. आणि म्हणून या शहराच्या विकासासाठी आणखी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जो काही निधी लागेल तो निधी मिळवून देण्याची जबाबदारी माननीय भैया साहेब आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी स्वीकारू. शेवटी या शहराचा विकास झाला पाहिजे, सामान्यातल्या सामान्य माणसाला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे, ही आपली सर्वांची जबाबदारी त्या ठिकाणी आहे आणि ती जबाबदारी येणाऱ्या दिवसांमध्ये आपण सर्वजण मिळून निश्चितपणे पार पाडू, एवढं पण मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आमच्या सूत्रसंचालक महोदयांनी शेरोशायरी केली, भैया साहेबांनी पण शेरोशायरी केली. मला वाटतं की मला पण काही एखादा शेर बोलला पाहिजे आता. मैं घर से बाहर निकला, दिल में कई अरमान थे. आपण घरामध्ये असतो, अनेक विचार करत असतो, अनेक स्वप्न आपण पाहत असतो. मैं घर से बाहर निकला, दिल में कई अरमान थे, जाते जाते बाहर जाकर देखा तो चारों तरफ कब्रस्तान थे. आपण जेव्हा वस्तुस्थितीवर जातो तर तेव्हा अनेक अडीअडचणी आहेत, अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, त्या सोडवल्या गेल्या पाहिजे अशी प्रत्येकाची भावना असते. मैं घर से बाहर निकला, दिल में कई अरमान थे, बाहर जाकर देखा तो चारों तरफ कब्रिस्तान थे. चलते चलते एक हड्डी को ठोकर लग गई, हड्डी के कुछ बयान थे, ए मुसाफिर जरा संभल के चल, हम भी कभी इंसान थे. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी आम्हाला एकच जात शिकवली, ती जात म्हणजे पोटाची जात. गरीबातल्या गरीब माणसाला त्याच्या पोटाची सोय कशी होईल, त्या कुटुंबाची चूल कशी पेटेल, ही जात आम्हाला शिवसेना प्रमुखांनी शिकवली. आणि त्याचंच अनुकरण करत धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांनी दिवसाच्या 24 तासांच्या पैकी 20-20 तास, 22-22 तास सामान्यातल्या सामान्य जनतेच्यासाठी सेवा केली. रात्री पहाटी, रात्री 3 वाजू दे, 4 वाजू दे, 5 वाजू दे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या कार्यालयासमोर शेकडोच्या संख्येने लोक असायचे. त्यांची प्रश्न सोडवण्याचं काम धर्मवीर आनंदजी दिघे साहेब करायचे. आणि मला वाटतं की तोच सेवेचा वसा घेऊन आपले मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथजी शिंदे साहेब सामान्यातल्या सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम त्या ठिकाणी आपल्या सर्वांना आपण पाहिलं असेल. पाठीमागच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, शेतकरी बांधवांच्यासाठीच्या अनेक योजना असतील, आपल्या आदिवासी बांधवांच्यासाठीच्या अनेक योजना असतील, अगदी छोटातल्या छोटा जरी समाज असेल त्या समाजाचेही प्रश्न सोडवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदय तत्कालीन आणि आताचे उपमुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न होताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून मी जास्तीचा वेळ घेणार नाही. बोलण्याच्या पेक्षा प्रत्यक्ष कृतीतनं काम करणारे आपण सर्वजण शिवसैनिक आहोत. आणि म्हणून जे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न येणाऱ्या काळामध्ये अतिशय ताकदीने सोडवण्याचं काम इथे भैया साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली मला विश्वास आहे की 90% प्रश्न त्यांच्या माध्यमातून सुटतील. अगदी 2, 5, 10% काही प्रश्न जर शिल्लक राहिले तर वरिष्ठ पातळीवर, मंत्रालय पातळीवर माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, माननीय उपमुख्यमंत्री महोदय असतील, तुम्हाला काळजी करायचं काही कारण नाही, आपलं महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून कुठल्याही शिवसैनिकाला गालबोट लागणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी आमची सर्वांची त्या ठिकाणी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिकांना सुद्धा तो मान सन्मान, मग समिती असतील, काही पदं असतील, त्या माध्यमातून जो जो काम करणारा शिवसैनिक आहे, पदाधिकारी आहे, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आहे. आणि म्हणून तुम्ही गोरगरिबांचे प्रश्न घेऊन उभे राहा, ते प्रश्न सोडवण्याचं काम करा. मला विश्वास आहे की या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून गोरगरिबांचे आशीर्वाद मिळवण्याचं काम त्या ठिकाणी निश्चितपणे केलं जाईल. आपल्या सर्वांच्या माहितीकरता मी सांगू इच्छितो, एकदा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, माननीय शिवसेना प्रमुख, तुमच्या मतानुसार माणसाची श्रीमंती कशामध्ये मोजायची? तेव्हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्या पत्रकारांना सांगितलं, माझ्या दृष्टिकोनातून ज्या घराच्या समोर, ज्या कार्यालयाच्या समोर जास्ती चप्पल जोडे असतील ती त्या माणसाची, त्या कार्यालयाची श्रीमंती आहे असं मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे, माणूस पदावर असताना त्याच्या पुढे पुढे करणारे तर खूप असतील, परंतु तो माणूस गेल्याच्या नंतर जेवढं जास्ती लोकांना दुःख होईल ती खरी त्या माणसाची श्रीमंती, हे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे. आपण बघितलं असेल जगाच्या पाठीवर, मला वाटतं की भारताचा जर आपण विचार केला तर भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा त्यांचं महानिर्वाण झालं तर प्रचंड जनसागर त्यांच्या अंत्यदर्शनासाठी होता. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपल्या पिढीमध्ये जर आपण पाहतो, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचं जेव्हा स्वर्गावसन झालंय त्याच्यानंतर सर्वात जास्ती उपस्थिती त्यांच्या अंत्यदर्शनासाठी जेवढं मला वाटतं की जगाच्या पाठीवर अनेक लोकांना जे दुःख झालं ते सर्व आपण पाहिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने ही श्रीमंती शिवसेना प्रमुखांनी आपल्याला शिकवलेली आहे. आणि तोच वसा घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मार्गक्रमण करतायत. मी आपल्याला विनंती करेन की आपले सर्वांचे आशीर्वाद माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीशी असू द्या, एवढीच विनंती या निमित्ताने करतो. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला शिक्षण या विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. अनेक निवेदनं प्राप्त झालेले आहेत. काही ठिकाणी शाळेंची मागणी करण्यात आलेली आहे, काही ठिकाणी अनेक समस्या त्या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, आपण बिलकुल काळजी करू नका. येणाऱ्या वर्षभरामध्ये या विभागाचं चित्र बदललेलं तुम्हाला दिसेल, एवढंच मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. परंतु हे करीत असताना तुम्हाला सर्वांना विनंती आव्हाने मंचावर पण मी विनंती आव्हान करणार आहे की आपल्या आपल्या परिसरामध्ये ज्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील, नगरपालिकेच्या शाळा असतील किंवा इतर अनुदानित ज्या शाळा असतील त्या शाळेंच्या काही अडीअडचणी असल्या तर तिथे तुम्ही जाऊन भेट द्या आणि त्यांना सहकार्याची भूमिका तुम्ही त्या ठिकाणी करावी. कारण या सर्व शाळांमध्ये येणारा विद्यार्थी वर्ग हा गोरगरिबांचे पाल्य त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून आम्ही याचं संपूर्ण नियोजन येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थिनींच्यासाठी काही विशेष योजना आपण आणतो आहोत, विद्यार्थ्यांच्यासाठी चांगल्या योजना आणतो आहोत, शिक्षक बांधवांच्यासाठी पण चांगल्या योजना आणतो आहोत. एकंदरीत काय तर अतिशय आनंददायी गुणवत्तापूर्ण शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, त्याच्यासोबतच एक क्वालिटीचं शिक्षण मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून त्याचं पूर्ण नियोजन आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. भाकरीचं शिक्षण मिळालं पाहिजे, तो विद्यार्थी उद्याच्या भारताचा नागरिक आपल्याला घडवायचा आहे आणि म्हणून तो देशभक्त आपल्याला नागरिक त्या ठिकाणी घडवायचा आहे. याचा संपूर्ण नियोजन आपण विभागाच्या वतीने त्या ठिकाणी केलेलं आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. जे आज शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. ज्यांना नवीन जबाबदाऱ्या पदांच्या दिल्या गेलेल्या आहेत त्यांचे मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिक नोंदणी माध्यमातून मला वाटतं की प्रत्येक घराघरापर्यंत आपल्याला जायचं आहे. आमच्या लाडक्या बहिणी तर शिवसैनिक नोंदणीची वाट पाहत आहेत आणि म्हणून प्रत्येक शाखा प्रमुख, प्रत्येक विभाग प्रमुख, शहर प्रमुख, जे जे काही पदाधिकारी आपले असतील, शिवसेना असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, प्रत्येक संघटनेच्या माध्यमातून आपल्याला शिवसैनिक नोंदणीचा एक मोठा ड्राईव्ह त्या ठिकाणी आपल्याला राबवायचा आहे. आणि त्या माध्यमातून मला वाटतं की नंदुरबार जिल्ह्याचं किमान आपल्याला 1.5 लाखाच्या पुढे, 2 लाखाच्या पुढे शिवसैनिक नोंदणी त्या ठिकाणी संपन्न करायची आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. मी आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मला वाटतं की आज एवढं भव्य दिव्य स्वागत तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, भैया साहेबांची जी कार्यपद्धती आहे, होऊ शकतं की आता आमचं शालेय शिक्षण विभाग जर म्हटला तर अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या, अडीअडचणी आहेत, परंतु तास अर्धा तास पुढे पाठीमागं होईल कदाचित, परंतु एक शिवसैनिक म्हणून प्रत्येकाचं समस्या सोडवणं, त्याचं म्हणणं ऐकून घेणं, त्याचा फोन स्वीकारणं ही पण कार्यपद्धती एक कार्यकर्ता म्हणून माझी पण राहिलेली आहे. मला विश्वास आहे की भैयासाहेब माझ्यापर्यंत काही येऊ देणार नाही, परंतु अगदीच काही विषय जर असला मालेगाव नाशिक परिसरातला तर तुम्ही मंत्रालय पातळीवरचे काही प्रश्न असले तर तुम्ही निश्चितपणे सांगावं, ते प्रश्न सोडवण्याचं काम निश्चितपणे आपण त्या ठिकाणी करू. परत एकदा मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो, तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.